मंगरुळपीर तालुक्याअंतर्गत येत असलेल्या ग्राम तराळा जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक मराठी शाळेत 28 जानेवारी 2025ला विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष योगेश आगळे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद सदस्य दौलतराव इंगोले, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष दौलतराव भगत, सरपंच जयश्रीताई म्हैसने, उपसरपंच अजय मोहाळे, वाशिमच्या विस्तार अधिकारी वेणुताई चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे नृत्य, नाटिका, एकपात्री प्रयोग सादर करून कार्यक्रमाची रंगत वाढविली. कार्यक्रमाचे संचालन मुख्याध्यापक गणेश भगत यांनी तर आभार प्रदर्शन प्रतिभाताई देशमुख यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कुमारी सुप्रियाताई कटके, अर्पणाताई जिरापुरे, अंकिता ढेंगळे यांच्यासह शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता दिगंबर अव्हाळे, मंगरुळपीर.